हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर बाहेर जोरदार पाऊस चालू आहे, तर त्याचा आवाज येतो व्हिडिओमध्ये, तर प्लीज तेवढा इग्नोर करा. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आज मी एक वेगळ्या पद्धतीने अंडा कढी बनवणार आहे, त्याचीच रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. जर तुमच्या घरात देखील असे नमुने असतील की अंडा कढी बनवली तर त्याचा आतला भाग जो असतो पिवळा, तो काढून बाजूला करतात आणि वरचाच अंड्याचा पांढरा भाग खातात, तर आजची ही रेसिपी खास त्यांच्यासाठी आहे. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठंही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
तर सर्वात अगोदर इथं मी एक स्टीलचा डब्बा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 6 अंडे फोडून टाकायचे आहेत. तुम्हाला किती अंडे पाहिजे तेवढे तुम्ही घेऊ शकता. इथं मी 6 अंडे घेतलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं मी आणि व्यवस्थित हे सगळं एकजीव करून घेतलं, जेणेकरून मीठ सगळीकडे इक्वल होईल आणि व्यवस्थित खाताना लागेल आपल्याला ते. त्यानंतर त्याच्यावरतून मी लाल तिखट थोडंसं भुरभुरलं आणि थोडीशी कोथिंबीर, म्हणजे दिसताना जरा ते छान दिसतं म्हणून थोडीशी कोथिंबीर देखील मी घातलेली आहे इथे. हे बघा, हे व्यवस्थित आपलं आता झालेलं आहे. आता हे असंच आपण स्टीम करायला ठेवणार आहे. इथं मी हे आता वाफवायला ठेवलेलं आहे. व्यवस्थित 15 मिनिटं याची वाफ काढून घ्यायची आहे मस्त. आणि हे बघा, 15 मिनिटाने मस्त असं हे आपलं अंड जे आहे फेटून घेतलेलं शिजलंय. व्यवस्थित चाकूने चेक केलं मी, व्यवस्थित शिजलेलं आहे. त्यानंतर त्याचे छोटे छोटे क्यूब आपल्याला करायचे आहेत, व्हिडिओमध्ये मी दाखवले त्या पद्धतीने. पनीर जसं आपण कापतो त्याच पद्धतीने करायचे. हे बघा, मी एक क्यूब उचलून दाखवते तुम्हाला, मस्त पनीरसारखं दिसतोय हा. व्यवस्थित असा हा शिजलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. तर सर्वात अगोदर कढईमध्ये इथे मी तेल ठेवलेलं आहे गरम करायला. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे छान तडतडले की त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकायचा आहे आपल्याला. एकच तेजपत्ता मी तोडून टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे यात बारीक चिरलेला कांदा आणि कांदा छान गुलाबी रंगापर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे याच्यामध्ये जे आपण नॉनव्हेजच्या भाज्याला वापरतो ते हिरवं वाटण, खोबरं, कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर याचं वाटण जे मी भाजून करून घेतलेलं ते वाटण टाकायचं आहे आपल्याला याच्यात. थोडक्यात काय तर मटणाच्या भाजीला जे आपण वाटण वापरतो तेच इथे टाकायचं आहे. आणि व्यवस्थित हे वाटण टाकलेलं देखील आपल्याला पूर्णपणे तेल सुटसपर्यंत याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे.
हे बघा, बाजूने तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता इथं मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट, अंडा कढी मसाला, हळद आणि मीठ. हे सगळे सुके मसाले आपल्याला ह्या परतलेल्या मसाल्यात टाकायचे आहेत आणि पुन्हा एकदा तेल सुटसपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचे आहेत. हे बघा, मसाले आता मी ॲड केले. आता हे पूर्ण एकजीव करून या मसाल्याला देखील साईडला तेल सुटलं पाहिजे अशा पद्धतीने हा परतवून घ्यायचा आहे. त्यामुळे हिरवे वाटण करताना शक्यतो अगोदर कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं, म्हणजे असं परतताना वेळ जास्त लागत नाही, पटकन ते परतलं जातं. व्यवस्थित मसाला इथं माझा तळून तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे गरम पाणी. तर एक लक्षात ठेवा, कधी पण आपण वाटण करतो ना, मसाल्याची ग्रेव्ही बनवतो, त्यावेळेस गरम पाणीच टाकायचं, म्हणजे भाजीला तर्री जी आहे ती एकदम छान येते. तर्रीचा रंग एकदम छान लाल भडक असा येतो. त्यामुळे जेव्हा पण आपण फोडणीला पाणी टाकतो तर ते पाणी गरम असलं पाहिजे, ज्याच्यामुळे भाजी छान होते, चव देखील भाजीला छान येते. मस्त असं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, ग्रेव्ही जेवढी पाहिजे तेवढी. त्यानंतर इथे एक चमचा भरून मी कस्तुरी मेथी घेतलेली आहे, ती हातानेच बारीक करून याच्यामध्ये टाकायची आहे आपल्याला. कस्तुरी मेथीने देखील छान चव येते भाजीला, असेल तर टाका, ना नसेल तर काही हरकत नाही. तर बघा, भाजीला मस्त अशी आता उकळी यायला लागली आहे. आता भाजीला उकळी आली की आपल्याला आपण जे अंड्याचे क्यूब करून घेतलेले आहेत ते याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. छान मस्त असा कट वगैरे आलेला आहे या रस्स्याला. आता हे अंड्याचे क्यूब आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि छान हे अंड्याचे क्यूब देखील या भाजीत 2 ते 3 मिनटं छान उकळून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाल्याची चव त्या क्यूबला देखील येते. आणि मस्त अशी आपली ही भाजी इथं तयार झालेली आहे. तर्री देखील मस्त सुटलेली आहे एकदम. सर्वात शेवटी आपल्याला त्याच्यावरून कोथिंबीर गार्निशिंगसाठी टाकायची आहे. मस्त अशी टेम्पटिंग ही भाजी तयार झालेली आहे. तुम्ही देखील नक्की करा, एकदम छान होते, अप्रतिम.
तयार झालेली भाजी मस्त गरमागरम चपाती किंवा भाकरीसोबत सर्व करू शकता.
सो कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? एकदम नवीन पद्धतीने केलेली, अप्रतिम लागते. तुम्ही देखील नक्की करून बघा आणि कशी झालेली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. भेटू पुन्हा अशाच एका छानशा रेसिपीसोबत किंवा ब्लॉग व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शेजारचे बेल आयकनचे बटन दाबले नसेल तर बेल आयकनचे बटन देखील दाबून ठेवा, म्हणजे जर एखादा व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केला तर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येईल. आणि हो, बाहेर जोरदार पाऊस चालू आहे, तर सर्वांनी आपापली काळजी घ्या.